नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बोरगाव पंचायत समिती मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. वर्षानुवर्षे सत्तेवर कब्जा असलेल्या घराणेशाही विरोधात थेट आव्हान देत राष्ट्रीय समाज पक्ष व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार शहाजी पतंगराव पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणात आक्रमक प्रवेश केलाय. माझी उमेदवारी ही कोणत्याही घराण्याची, पैशाची किंवा सत्तेची नाही, ती सर्वसामान्य शेतकरी, कामगार व कष्टकरी जनतेच्या घरातील आहे. पंचायत समितीवर मोजक्या कुटुंबाची मक्तेदारी संपवून लोकशाहीचा खरा अर्थ जनतेसमोर आणण्यासाठीच मी ही निवडणूक लढवत आहे, असा ठाम व परखड इशारा शहाजी पाटील यांनी दिलाय. ते पुढे म्हणाले की घराणेशाहीमुळे सामान्य नागरिकांचे प्रश्न वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिले. विकासाच्या नावाखाली केवळ आश्वासने देण्यात आली, प्रत्यक्षात मात्र सामान्य माणसाला न्याय मिळाला नाही. ही अन्यायाची साखळी तोडण्यासाठी जनतेने मला उमेदवारी दिली आहे. सध्या प्रचारादरम्यान शहाजी पाटील यांना गावागावातून मोठा प्रतिसाद मिळत असून शेतकरी, युवक, महिला व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत. जनतेचा हा विश्वास आणि पाठिंबा पाहता परिवर्तन अटळ आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रीय समाज पक्ष व स्वाभिमानीचे कार्यकर्तेही जोमाने प्रचारात उतरले असून बोरगाव पंचायत समितीत परिवर्तनाची लाट निर्माण झाली आहे. घराणेशाहीला धक्का देणारा हा संघर्ष आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असल्याचं चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे.
शहाजी पतंगराव पाटील, बोरगाव पंचायत समिती गण चौऱ्याहत्तर मधून पंचायत समितीसाठी अर्ज भरलेला आहे. कारण की मी खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली रघुनाथदादा असतील, शेतकरी संघटनेचे प्रणेते शरद जोशी यांच्या नेतृत्वानं भारून एन डी दाजी अशा सर्व क्रांतिकारकांच्या किंवा विचारवंतांच्या वारसा मला लाभलेला आहे. आणि अन्यायाविरुद्ध चीड निर्माण होऊन शेतकरी भरडला जातो, शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या गुलाम केलं जातं, शेतकऱ्यांचे लाचारीचं जीवन संपवून त्यांना सुखानं समाधानानं जगना जगता यावं यासाठी आम्ही संघटनेत आलो आणि या विचारानं प्रेरित होऊन मी गावातील बरीच विकास कामं असलेली या संदर्भात मी प्रयत्न केला. थोडाफार त्याला यश आला. ऊस आंदोलन असेल, दूध आंदोलन असेल, पाणी प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्यासाठी चोवीस तास लाईट मिळावी या संदर्भात असेल, तसेच शेतकऱ्यांचं वीज बिल माफ व्हावं या संदर्भात असेल, कर्जमुक्ती असेल आणि शेतकऱ्या म्हणजे सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावं या संदर्भात, तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी मी वारंवार प्रयत्न करत असतो. तसेच मी मध्ये महापूर आला त्या टायमालासुद्धा मी महापुराच्या काळात जी पूरबाधित शेतकरी नागरिक असतील त्यांना जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा व्यवस्थित व्हावा, तसेच जे शेतकरी पूरबाधित होते त्यांचे व्यवस्थित पंचनामे करून घेतले आणि त्यांना मदत मिळवून शासनाच्या कडून मदत मिळवून देण्याचं काम मी प्रकर्षाने केलेलं आहे. आपल्या परिसरातून घरचा माणूस, हक्काचा माणूस, कुठल्याही प्रश्नासाठी मी हाक दिली की मी तिथं उभा राहतो असा हा मी माणूस असून मी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. मला कुठला राजकीय वारसा नाही. कोण म्हणतं वारसा असल्यानंतरच कामं होतात. शेतकऱ्यांचे दीनदलितांचे प्रश्न स्थानिक लेवलला असतील, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी प्रकर्षात मांडून मी त्या संदर्भात पाठपुरावा करणार आहे आणि मला लोकशाही पद्धतीनं मला निवडून देणार ह्याची खात्री आहे. आत्ताच्या परिस्थितीला बघितलं तर इथं घराणेशाही चाललेली आहे आणि एका साईडला राजेशाही पद्धतीनं उमेदवारी जाहीर केली जात आहे. मी माझ्या कामाच्या माध्यमातून किंवा भविष्यात मी गावासाठी स्मशानभूमी बरेच वर्षे नाही, ती स्मशानभूमी प्रामुख्याने मी करणार आहे आणि गावातील जाणारा राज्यमार्ग सुसज्ज, मोठा आणि चांगल्या प्रकारे व्हावा. तसेच क्रांतिसिंह नाना पाटलांचं जन्मगाव भये आहे. येथे ज्या इंग्रज सरकारांना क्रांतिसिंहांनी हाकलून लावलं त्या इंग्रजांचं इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक इथं भये येथे उचित असं व्हावं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. इंग्रज गेले पण हे काळे इंग्रज आपल्या इथं आहेत, आपल्यातलेच आहेत, पण ते शेतकऱ्यांना लुटत आहेत. यांच्या विरोधात मी सर्व ताकदीनं काम करणार आहे. यासाठी मला आपला घरचा माणूस म्हणून पंचा बोरगाव पंचायत समिती गणातून निवडून द्यावे. माझ्या स माझे चिन्ह आहे शिट्टी. या शिट्टीच्या चिन्हापुढील बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्यावे ही माफक अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय स्वाभिमानी.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.